आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड सांगली लोकसभेसाठी माझ्या उमेदवारीला प्रकाश आंबेडकर यांनी मला पाठिंबा पा दिला होता त्यानंतर ज्यावेळी विशाल पाटलाचे भाऊ भेटले प्रतीक पाटील त्यावेळी एका तासात असं काय घडलं मला माहित नाहीये पण त्यांनी त्यांची भूमिका जी आहे ती भूमिका ताबडतोब बदलली त्यांनी मला पाठिंबा दिला म्हणून अकोल्यामध्ये त्या ठिकाणी सुद्धा त्या पाठिंबा दिला होता आणि सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही सूचना दिल्या होत्या की प्रकाश आंबेडकर आमचा पाठिंबा आहे त्या ठिकाणी ते निवडून आणण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावे या ठिकाणी आता पुन्हा विशाल पाटील यांना त्यांनी जाहीरपणे पाठिंबा व्यक्त केलेला आहे त्यांच्या बचाव्यासाठी येऊन त्यांना निवडून आणण्यासुद्धा त्यांनी हे केलेलं आहे त्या ठिकाणी बारामतीमध्ये सुप्रिया ताईंच्या पवारसाहेबांच्या ज्या वेळा मुख्यमंत्री असलेली शरद पवारसाहेब त्यांची कन्या ही या ठिकाणी त्या ठिकाणी निवडणूक लढत आहेत त्या ठिकाणी आमचेही नेते माळी समाजाचे नेते आहेत ओबीसीचे नेते आहेत महेश भागोजी त्या ठिकाणी त्यांच्याशी लढत आहेत त्यांचा पाठिंबा काढला आणि पवारसाहेबांच्या कन्याला त्या ठिकाणी पाठिंबा दिला इथं चार वेळा मुख्यमंत्री असलेले विशाल पाटील त्यांच्याही त्यांनाही पाठिंबा त्या ठिकाणी दिला म्हणजे ह्या वंचितांचा पाठिंबा काढायचा आणि धनधानग्यांना पाठिंबा द्यायचा हा कसला आंबेडकर वाद आहे यासाठी संपूर्ण आंबेडकर जनता जी आहे ती अक्षरशः या ठिकाणी समावेश झालेली आहे आणि यापूर्वी ध या धनधानग्यांनी ही दलित चळवळ जी आहे ही चळवळ मोडीत काढण्यासाठी ह्या सगळ्या नेत्यांना प्रत्येक पक्षामध्ये वाट वाटणी झालेली आहे आणि म्हणून आता तरी निदान प्रकाश आंबेडकर आणि एकत्र आल्यामुळं एक नवीन आशेचा किरण जो आहे या महाराष्ट्रातल्या दलित समाजाला किंवा मागासवर्गीयाला त्या ठिकाणी निर्माण झाला होता की दोन या ठिकाणी ओबीसी आणि मागासवर्गीय यांचे नेते एकत्रित एका व्यासपीठावर येऊन महाइर्गा मिळावी लाखा लाखांचे त्या ठिकाणी आम्ही केले होते आणि भूमिका आम्ही जाहीर केली आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच मतदान दिलं गेलं पाहिजे त्या ठिकाणी मराठा समाजाचं ताप वेगळं आणि ओबीसीचं ताप वेगळं परंतु आणि त्यानंतर आपल्या युतीचे आमची युती होणार होती पण अचानक प्रकाश आंबेडकर आंबेडकरांनी दरांगें दरांगेंची भेट घेतली दरांगेशी युती करण्याचे त्यांनी जाहीर केलं त्यामुळं आमची युती त्यांच्याशी होऊ शकली नाही परंतु आम्ही दोघांनी एकमेकांना पाठिंबा दिला होता आता या ठिकाणी त्यांनी जरी पाठिंबा काढला सुद्धा आंबेडकरांचे बाबासाहेब आंबेडकरांचे नातू दुसरे नातू आनंदराज आंबेडकर यांनी आता मला सक्रिय पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे त्यांचं पाठिंब्याचं पत्र जे आहे ते या ठिकाणी मला या ठिकाणी मिळालेलं आहे मी आमच्या ओबीसी बहुजन पार्टी ओबीसी वनप्रमुक्त सगळ्या समाजाच्या वतीनं मी आनंदबाई आंबेडकर यांचं मी स्वागत करतो त्यांचं अभिनंदन करतो आणि मला पूर्ण खात्री आहे की सांगली जिल्ह्यातील हे मागासवर्गीय जनता जी आहे ती माझ्या उमेदवारीला आंबेडकर या आनंदबाई आंबेडकरांच्या यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन माझ्या पाठीमागं ठामपणे उभारतो असा मला ठाम विश्वास आहे या ठिकाणी बारा लाख बंदांनी ओबीसीचा आहे राष्ट्रीय उमक्चं आहे मागासवर्गीयांचा आहे मुस्लिम ओबीसीचं आहे जे सगळे धरले तर ऐंशी टक्के मतदान हे जे आहे हे मागासवर्गीय कॅटेगरीचं आहे माझी उमेदवारी जी आहे तीन प्रस्थापित उमेदवार उभा आहेत मी एकच ओबीसी जो आहे त्या ठिकाणी उभा आहे त्यामुळं मला शंभर टक्के माझा विजय जो आहे तो निश्चित झालेला आहे सांगलीचा जे काय गतवैभव जे आहे ते गतवैभव मिळवण्यासाठी माझी उमेदवारी या ठिकाणी मी झालेलं आहे वसंतदादांचे बंद पडलेल्या सगळ्या संस्था सगळी विकासाची दालनं विकास मंदिरं आज गडी कुलपात बंद आहेत सील झालेली आहेत त्या ठिकाणी बंद पाडलेले आहेत बंद पडण्यात आलेले आहेत हे सगळी ही सगळी मंदिरं जी आहेत ही सगळी मंदिरं मी निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी उघडल्याशिवाय त्या ठिकाणी प्रकाश ते स्वतः बसणार नाही दुष्काळी भागाचा विकास असेल या ठिकाणी उद्योगधंदे असे उद्योगधंदे असतील या ठिकाणी पंचतारांकित एम आय डी सी असेल तिथे गेली तीस वर्षापासून वाढ पाहत आहे आज कुपवाड एम आय डी सी ओस पडलेली आहे आज गवठेमागळ एम आय डी ओस पडलेली आहे जतची एम आय डी सी ओस पडलेली आहे खा खानापारपाडीची एम आय डी सी ओस पडलेली आहे ह्या सगळ्या एम आय डी सी ज्या आहेत त्या ठिकाणी आज एखादा एखादा तरुण जो आहे ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्यानं नोकरी मागायला कुठं जायचं त्या ठिकाणी शेतकऱ्यांची भिरं दिली जात नाहीत डाळिंबाच्या बागा सड्या लागलेल्या सगळ्या दुष्काळी भागामध्ये काल मला अक्षरशः टाहो पडला माझ्या सर्व शेतकऱ्यांनी की आपली भिरं दिली जात नाहीत आमच्या डाळिंबाच्या बागा जळून चाललेल्या आहेत भागातल्या भागातल्यापू भागातल्या दाक्षाच्या भागा जवळून गेलेल्या आहेत प्यायला पाणी नाही आहे अशा अवस्थेत या नेत्यांना या भागाकडे बघायला फुक्स सुद्धा आहे म्हणून मी या ठिकाणी निवडून आल्या तर हा जो दुष्काळ भाग आहे या दुष्काळी भागाचा गाया पलट केल्याशिवाय त्या सुद्धा कॅलिफोर्निया केल्याशिवाय प्रकाश शेट्टी के स्वस्त बसणार नाही त्यामुळे या ओबीसीच्या आरक्षणाची लढाई असेल या सांगली जिल्ह्याचं विकासाचं मॉडेल असेल ते विकासाचं मॉडेल घेऊन या ठिकाणी मी उमेदवारी लढत आहोत माझा विजय जो निश्चित आहे माझं चिन्ह जे आहे ते या ठिकाणी मला गरिबांचं जे असलेलं ऑटो रिक्षा जे आहे ते चिन्ह मला मिळालेलं आहे आपल्या माध्यमातून सांगली जनतेला मी आवाहन करतो आहे की या ठिकाणी आपण बदल घडवा आणि सांगलीचा विकास जो आहे वसंतदाच्या स्वप्नातला सांगली जे आहे पुन्हा आपण ते वैभव वा करू असं या ठिकाणी मी ध्यार करतो या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये वसंतदाच्या काळात जे जे काही कारखाने उभा राहिले ते सगळे कारखान्याचा बंद पडलेले आहेत त्या ठिकाणी मार्गाचा कारखाना बन तासगावचा पण आतपाडीचा पण जतचा तो जतचा कारखाना तो तर शेतकऱ्यांचा कारखाना त्याच्यावरती सरळ ढरला अक्षरशः दिवसा ढवळा धवडा टाकण्यात आला आणि तो त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आला काय चाललंय ह्या ह्याच्यामध्ये आज या ठिकाणी बँका बंद आहेत त्या ठिकाणी आज मका प्रकल्प असेल बाकी प्रकल्प असेल हे सगळं जे वसंत वैभव जे आहे आज काय परिस्थिती त्याची आहे त्यामुळं हा सहकार जो आहे हा सहकारसुद्धा ह्या जिल्ह्यातला जो आहे तो या ठिकाणी व्यतीत झालेला आहे त्याचा दिलाव करण्यात आलेला आहे सहकार विकत घेत आहेत सहकारी संस्था इथली जिल्ह्याची धनदानगेमुळे सहकारी संस्था विकत घेत आहेत काय करायचं या शेतकऱ्यांनी कुठे गेला माझा सहकार वसंतदादांचा सहकार कुठे गेलाय आणि तो सहकार जो आहे तो परत मिळवून देण्यासाठी प्रकाशित केम आई जाणत आहे या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये घराणेशाही ही गेल्या अनेक वर्षापासून या सांगली जिल्ह्याच्या पाठीमागं लागलेलं एक घरण आहे घराणेशाहीचं आणि त्यामुळं एक ही दोन घराणे जी आहेत या दोन घराण्यांच्या भांडणामध्ये या जिल्ह्याची वाट लागलेली आहे या ठिकाणी विशाल पाटील असेल किंवा या ठिकाणी भाजपचे उमेदवार त्या ठिकाणी संजय काका पाटील असेल यांचा या यांनी काय केलेलं आहे सगळ्या जनतेला माहिती आहे या ठिकाणी कारखाने विकून खाल्लेले आहेत सगळं बंद पाडलेलं आहे या ठिकाणी शेतकऱ्यांची जी।, जी मंदिरं जी आहेत ती मंदिरंसुद्धा तडीकुल्प लावून त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत जतसारखा का कारखानासुद्धा जो आहे तो कारखानासुद्धा उद्ध्वस्त केला कारखाना आज तो कारखाना जतच्या त्या गरीब बिचाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांचा कारखाना दिवसा ढवळ्या झवला टाकला आणि तो हिसकावून घेण्याचं पाप ह्या जिल्ह्याच्या सगळ्या नेत्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळं या जिल्ह्यातील जी जनता जी आहे ती आता ह्याच्या राजकारणाला विटलेली आहे त्यामुळं यांना कुठल्याही असा बदल पाहिजे माझा नवीन चेहरा या या जिल्ह्यासाठी पण मी जनचा आमदार असताना जे काय केलेलं आहे दुष्काळी भागाचा काय आपण त्या ठिकाणी पश्चिम भागाचा केलेला आहे त्यामुळे आम्ही काम आम्ही काम करून दाखवलेलं आहे आणि म्हणून माझी विनंती आहे जतच्या जनतेला आता तुम्ही बदल घडवा आणि सांगली जिल्ह्याचा पण वैभव हळदीचं भाग हळदसुद्धा गेली या ठिकाणून या ठिकाणी शेतकरी उद्व्वस्त होत आहे आणि सगळी आज या ठिकाणी विद्यार्थी तरुण ग्रॅज्युएट झाले की त्याच्या हाताला काम नाही आहे त्याने कुठं कुणाला नोकरी बघायची एम आय बंद झाल्या कारखाने बंद झाले काय करतात या ठिकाणी हे पाटील मंडळी मला कळत नाही आहे आणि उलट निवडणूक आली की तीन तीन पाटले या ठिकाणी आम्हाला मतदान द्या आपण मागतात कशाच्या आधारे बघतात सगळं उद्ध्वस्त केले आणि सांगलीचं वैभव आणि म्हणून हा जिल्हा जो आहे विचाराचा जिल्हा आहे शेणगी बापूंच्या विचाराचा जिल्हा आहे या ठिकाणी या सग नानासाहेब सगळ्यांच्या विचाराचा जिल्हा आहे त्यामुळं ही सगळी त्यांची वैभव जी आहे ती वैभव परत मिळवण्यासाठी प्रकाश शेंडगे दिवसाची रात्र करेल पण सांगलीचं नाव पुन्हा महाराष्ट्रामध्ये जे दादांच्या काळामध्ये होतं ते सांगलीचं नाव पुन्हा महाराष्ट्र काय स्वस्त असणार नाही